ओम शांती. 3 मार्च 2019ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संगमच्या बँकेत सायलेन्सची शक्ती आणि श्रेष्ठ कर्म जमा करा. शिवमंत्राने मी पणाचे परिवर्तन करा. बाप दादा पाहत आहेत सर्व मुलं स्नेहमध्ये समावलेले आहेत. हे परमात्म प्रेम बाप समान अशरीरी सहज बनवते. व्यक्त भावापासून परे अव्यक्त स्थितीमध्ये अव्यक्त स्वरूपात स्थित करते. आजच्या दिवशी सगळेच मुलं शिवरात्री, शिवजयंती, बाप आणि आपला जन्मदिवस साजरा करायला आलेले आहेत. पूर्ण कल्पमधून हाच एक दिवस, जन्मदिवस न्यारा आणि अतिप्यारा आहे. हा अलौकिक जन्म परमात्मा आत्मांसोबत साजरा करतात. या जन्माची विशेषताही आहे आणि अलौकिकही आहे, जी पूर्ण कल्पातही नाही. याला शिवजयंतीही म्हणतात आणि शिवरात्रीही म्हणतात. जन्माबरोबरच कर्तव्याचीही यादगार आहे. अंधकार संपवणे आणि प्रकाश पसरवणे याची यादगार आहे. हा अलौकिक जन्मदिवस बापदादांच्या सोबत साजरा करणारे भाग्यवान आत्मा आहेत. भक्त लोकही या उत्सवाला मोठ्या भावनेने आणि प्रेमाने मनवतात. या दिव्य जन्मामध्ये जे अलौकिक कर्म केले आहेत त्याचीच ही यादगार आहे. मुलांनी व्रत घेतले आहे पूर्ण जन्म पवित्र राहण्याचे आणि ते एक दिवस व्रत ठेवतात.
तुमचे पूर्ण जन्मासाठी खानपानचे पण व्रत आहे. मनाचे संकल्पाची पवित्रता, वचनाची पवित्रता, कर्माची आणि संबंध संपर्कामध्ये येत असताना पूर्ण जन्मासाठी पवित्र राहणे आणि शुद्ध अन्न घेणे असे व्रत ठेवले आहे. आणि भक्त लोक एका दिवसाचा उपवास करतात. बापदादा म्हणतात, मुलं बाबाशी प्रेम करण्यात तर पास आहेत, पण पवित्रतेचे व्रत घेताना सगळ्या बाजूंनी मनसा वाचा कर्मणा संबंध संपर्कात चारही रूपामध्ये संपूर्ण पवित्रतेचे व्रत निभावण्यात टक्केवारी दिसते. बापदादांची अशी इच्छा आहे की प्रत्येक मुलाच्या सूरतमध्ये बापाची मूरत दिसली पाहिजे. प्रत्येकाचे बोल बाप समान असले पाहिजे. बापदादांचे बोल वरदान रूप बनून जातात. बापदादांची मूरत म्हणजे संपन्न आणि सर्व गोष्टीत संपन्न. तसेच प्रत्येक मुलाचे डोळे आणि मुखडा बाप समान असायला पाहिजे. नेहमी हसरा चेहरा, व्यर्थ संकल्पांच्या परे. कारण बापदादांनी सांगितले आहे की जन्मताच श्रेष्ठ जीवन मिळाले आहे. मायाचे काम आहे येणे आणि पवित्रतेचे व्रत घेणाऱ्या आत्म्यांचे काम आहे दुरूनच मायाला पळवून लावणे. व्यर्थ संकल्प मनातही स्पर्श केला नाही पाहिजे, इतकं मन कंट्रोलमध्ये पाहिजे. सायलेन्सची शक्ती खूप जमा करा. एका सेकंदात स्वीट सायलेन्सच्या अनुभूतीमध्ये रमून जा. कारण सायन्स आणि सायलेन्स, सायन्सही आता अतिमध्ये जात आहे, तर सायन्सवर सायलेन्सच्या शक्तीची विजय परिवर्तन करेल. सायलेन्सच्या शक्तीने दूर असलेल्या कोणत्याही आत्म्याला मदत देऊ शकतात, सकाश देऊ शकतात.
भटकणारं मन शांत करता येते. सायलेन्सच्या शक्तीने आपल्या श्रेष्ठ कर्माची शक्ती जमा करण्याची बँक फक्त आताच उघडते. ओम शांती.